नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
थोर स्वातंत्र्य सैनिक भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचा स्मृतिदिन त्यांचे स्मरणार्थ शहीद दिवस म्हणून सर्वत्र ओळखला जातो. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या पुण्यतिथीनिमित्त महापालिकेतर्फे त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. महापालिका मुख्यालयात महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, उपायुक्त अवधूत तावडे, उपायुक्त रमेश मिसाळ, विभाग प्रमुख माहिती व जनसंपर्काचे संजय जाधव यांनी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यासमयी उपस्थित माहिती व जनसंपर्क अधिकारी माधवी पोपळे, सहाय्यक आयुक्त तुषार सोनावणे, हेमा मुंबरकर, सहाय्यक सुरक्षा अधिकारी सुरेश पवार तसेच इतर कर्मचारी वर्ग यांनी देखील भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या प्रतिमेस पुष्पसुमने अर्पण करून आदरांजली वाहिली. Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.